का वरडली तुला काकी?
मी ना दादा घेतो ते आपले मामी को. आणि मम्मी ना ना आपले ना हिराबाई को घेतो. आणि मग ना च्या घरी गेलो, त्यासाठी मामा मारले.
आणि मम्मी कुठे गेलती?
आ?
मम्मी कुठे गेलती?
मम्मीला, मम्मी आम्ही दोघं होतो पण. पण ना मी ना आ?
हा, तू बोल, पुढं बोल, मग काय झालं?
आणि मग ना मी नाही यश दादा आणि मग तिच्या घरी गेलो मी.
कोणता यश दादा?
ते आपल्या कांचनचा नाही का?
कांचन का कांचन मामी?
कांचन मामीचा.
मग कांचन काय म्हणतो आणि मग?
मग त्यासाठी मग ना मी त्याच्या घरी येतो.
आई माय का बघ, आणि मम्मी कुठे गेलती?
मम्मी आम्ही दोघं घेतो.
आणि मम्मी कुठे गेलती मग तुझी?
मम्मा, मम्मी आम्ही दोघं ना
हां.
हिराबाईच्या घरी होतो.
हा का? हिराबाई म्हणजे आजी ना?
हा.
मग आजी म्हण ना, हिराबाई काय म्हणतो?
नाही, माझी मम्माची आजी.
तुझ्या मम्माची आजी आणि तुझी कोण मग?
माझी दुसरी आई.
मग तुझी पणजी?
हा, ती.
हा, तीच. आणि तो बाबाचं बरं आहे का आता?
हा.
काय दुखात आहे?
अरे नाही, त्याचं ना मी ते संध्या पाण्यात घेता, त्याच्या पोटामध्ये पाणी झालंय.
पाणी झाले व्हय? बरं नाही लागत का अजून? हा? आणि मग इथून तू खेळायला गेला तर मग तेव्हा तुला बडबड गेली का?
तर मी ना ना मी आता ना आजी संग, आजी बाबाची आजीच्या बाबा संग इथं ना तिथं आजीपाशी आलो.
इकडे बघ. हा, मग? हा.
सटवाईपाशी तिथं होती. मग ना
आणि मोठ्या आहे तुला का वराडली मग? मी आहे, तू घाबरू नको. मोठ्या आहे का वराडली सांग.
दात नको इचकू तू.
मोठ्या आहे का वराडली?
तुला बाबांजवळ केलं म्हणजे तू भागला असं नाही. सांगितलेलं ऐकू नको तू फक्त.
तू आईचं ऐकत नाही का? होय? घरच्या आईचं ऐकत नाही तू?
अगं.
मग आईला त्रास देतो ना तू?
नाही.
मग आई काय म्हणले त्रास देतो म्हणून?
नाही म्हणून.
मग सगळ्यांना एकदा बाय बाय कर.
Bye bye.
इकडे इकडे याच्यात बाय बाय कर.
Bye bye.
आणि म्हणावा, लहान असताना तर चुक्या करू नका.
लहान असता तर चुका नका करू.
मोठ्यांचं ऐकायचं.
मोठ्यांचं ऐकायचं.
आणि आजी म्हणायचं, हिराबाई नाही म्हणायचं.
हिराबाई नाही म्हणायचं, आजी म्हणायचं.
आणि मामी म्हणायचं, कांचन नाही म्हणायचं.
कांचन नाही म्हणायचं, मामी म्हणायचं.
Love you.
Love you.
Good morning.
Good morning.
Bye bye.
Bye bye.